जेष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आपण निर्जला एकादशी म्हणून ओळखतो निर्जला एकादशी ही सगळ्यात मोठं व्रत आहे या दिवशी उपवास कसा करावा भगवान विष्णूंची सेवा कशी करावी त्याच्या संदर्भात आजची माहिती आहे व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांचनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं की निर्जला एकादशी ही सगळ्यात मोठी एकादशी मानली गेली आहे आपल्याला प्रत्येक महिन्यातील एकादशी करणं शक्य होत नाही पण जर आपण निर्जला एकादशी केली तर संपूर्ण वर्षभरातील जे काही बारा एकादशी आहेत म्हणजे शुक्ल पक्षातील जे काही एकादशी आहेत ते केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असतं म्हणून निर्जला एकादशी हा अतिशय महत्वाचा दिवस मानला गेला आहे आता उपवास कसा करावा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकादशी ही भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित आहे एकादशीचे व्रत केल्याने कुठलेही व्रत करायची गरज पडत नाही संपूर्ण व्रताचे फळ आपल्याला एकादशीचं व्रत केल्याने मिळतं असं म्हटलं जातं आता निर्जला एकादशी हे व्रत थोडंसं अवघड आहे कारण निर्जला म्हणजेच काय तर जल न घेता हे व्रत करायचं असतं थोडक्यात काय दिवसभर काही न खाता आपल्याला हे व्रत करायचं असतं आता सगळ्यात महत्वाचं आपण ज्यांची कायमची एकादशी आहे ते काय करतात तर ते फलाहार घेऊन किंवा फराळाचं करून कारण एकादशीचे व्रत संपूर्ण दिवस करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी त्याचा आपल्याला म्हणजेच त्याचा उपवास सोडायचा असतो मग आता निर्जला एकादशी आहे तर तुम्हाला दिवसभर पाणीही ग्रहण नाही करायचं तर आता सहा जूनला एकादशी आहे जर तुम्हाला पाणी हे ग्रहण नाही करायचं प्रत्येकाने उपवास करताना आपल्याला स्वतःच्या शरीराची काळजी ही खूप महत्वाचं आहे निर्जला एकादशीचे व्रत जर तुम्ही केलं तर मनातील असंख्य असे तुमच्या समस्या असेल किंवा तुमचे काही अडचणी असेल तुम्हाला मार्ग मिळतो तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात जे कोणी निर्जला एकादशी एकादशीचे व्रत करतात पण एकादशीचे व्रत निर्जला म्हणजेच दिवसभर पाणी न पिता हे व्रत केल्याने तुम्हाला अडचणीसुद्धा निर्माण होऊ शकतात तुमच्या शरीराची काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्यांना जे लोक नेहमी हे निर्जला एकादशी व्रत करतात ते पाणीही न ग्रहण करता हे व्रत करत असतात मग अशा वेळेस कमी बोलावं कमी थोडंसं काम करावं की जेणेकरून दिवसभरात आपली जी काही एनर्जी आहे तर ती वाया जात नाही कारण जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपली जास्त प्रमाणात एनर्जी वाया जाते मग निर्जला एकादशीचे व्रत निर्जलीच करावा असं पण नाही आहे बरं का तुम्ही अगदी साध्या पद्धतीने म्हणजेच काय की तुम्ही फलहार करून किंवा तुम्ही खिचडी वगैरे खाऊन सुद्धा तुम्ही उपवास करू शकता हरकत नाही पण जे कोणी हे व्रत करत नाही आपण आता बऱ्याच वेळा असं असतं की आपण फक्त आषाढी आणि कार्तिकी एकादशीचे व्रत करत असतो मग अशा वेळीस जे कोणी एकादशी हे व्रत करत नाही ना तर त्यांनी काय करावं तर शुक्रवारी कृपया करून तुमच्या घरात कुठल्याही प्रकारचं मांसाहार मद्यपान धूम्रपान होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे प्रत्येक स्त्रीने आपल्या घरासाठी घ्यावी भले तुम्ही एकादशीचे व्रत करत नाही बऱ्याच घरात तर एकादशीला सुद्धा म्हंसाहार केला जातो प्रदोषला सुद्धा म्हंसाहार केला जातो मांसाहार केला जातो तर हे चुकीचं आहे भलेही तुम्ही मांसाहार करत असाल पण एकादशीला किंवा प्रदोषला दुर्गाष्टमी असो या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही आणि एकादशीला तांदूळ सुद्धा चालत नाही म्हणजेच काय तर शुक्रवारी आपल्याला तांदळाचं सुद्धा सेवन करायचं उपवास करा अगर नका करू पण ह्या ज्या दोन गोष्टी आहेत जे तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत आता एकादशी भगवान श्री विष्णू यांना समर्पित आहे मग याच दिवशी काही सेवा करायच्या आहेत जे आयुष्यभर तुमच्या सोबत राहील काय करायचं तुमच्या घरात जर भगवान श्री हरिविष्णू यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर मूर्ती असेल तर अतिशय सुंदर मूर्तीवर अभिषेक करावा नाही तर बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाच्याच घरात असते बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्ही आधी पाण्याचा नंतर दुधाचा परत दूध पाण्याचा तर अभिषेक करावा मूर्ती स्वच्छ करावी अभिषेक करत असताना कमीत कमी एक वेळा तरी पुरुष सुक्त म्हणावं एक वेळा सुक्त म्हणावं एवढं म्हटलं तरी हरकत नाही ज्यांना काहीही म्हणता येत नाही त्यांनी ओम नम भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा मंत्र जप केला तरी पण हरकत नाही एकशे आठ वेळा करा अतिशय चांगलं पुण्यफळ तुम्हाला मिळणार आहे मूर्ती स्वच्छ करून स्वच्छ वस्त्राने ती साफ करून तिला तिच्या जागेवर ठेवा भगवान श्री विष्णूंचे एक रूपी असलेले बाळकृष्ण यांना तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता अगदी तुम्ही भगवान श्री फोटो समोर सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता आता सेवा काय करायची तर लक्षात घ्या या दिवशी अगदी सहा तारखेला रात्री बारा वाजता तुम्ही एक दिवसाचं व्यंकटेश स्त्रोत्रमचं एकवीस आवर्तन सुद्धा करू शकता म्हणजेच काय तर एक मंडल करणं म्हणजेच काय तर एकवीस आवर्तन एकवीस वेळा तुम्हाला पठण करायचं असतं व्यंकटेश मध्ये म्हणाल कारण ते छोटं आहे तर एक ते आठ उई पर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे आणि एकविसाव्या वेळी जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा तुम्हाला सगळं पठण करायचं आहे तुम्हाला माहिती आहे का जो कोणी बारा एकादशी तुम्ही जर एकादशीच्या रात्री बारा वाजता विष्णू सहस्त्रनाम विष्णू सहस्त्रनाम बारा वेळा पठण करता याचे अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा शकता विष्णू सहस्त्रनाम आपल्याला इतकं पठण करणं बारा वेळा एकतर एकदाच म्हणता येत नाही कारण संस्कृत आहे उच्चार चुकीचे होतात मग जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम सुद्धा एक मंडल म्हणजेच एकवीस वेळा जर तुम्ही रात्री बारा वाजता सहा तारखेच्या रात्री बारा वाजता तुम्ही हे जर पठण केलं तर नक्कीच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि साक्षात भगवान श्री हरिविष्णू तुम्हाला दर्शन देतातच आणि ज्यांची सेवा चालू आहे व्यंकटेश स्त्रोत्रमची मग त्यांना त्यांना तर काही टेन्शनच नाही आहेत कारण त्यांची खूप सुंदर अशी सेवा या निर्जली एकादशीच्या निमित्ताने होणार आहे आता ज्यांना रात्री वाजता शक्य होत नाही तर त्यांनी एकादशीच्या दिवसभरात कधी पण रात्री बाराची सेवा आहे तर ती रात्री बाराला नाही शक्य होत लहान बाळ आहेत काही अडचणी आहेत तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही दिवसभरात कधी पण एकवीस वेळा अकरा वेळा कमीत कमी एक वेळा तरी तुम्हाला व्यंकटेश्रम पठण करायचा आहे आणि विष्णू सहस्त्रनाम न चुकता ऐकावं किंवा न चुकता पठण करावं ज्यांना वाचण्यात काहीच अडचण नाही आहे त्यांनी पठन तुम्ही वाचन करू शकता या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये कारण तुळशीचा सुद्धा निर्जली उपवास असतो एकादशीच्या दिवशी हो तुम्ही तुळशीजवळ दिवा लावू शकता संध्याकाळी देवाजवळ जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा आवर्जून तुळशीजवळ दिवा लावावा एकादशीच्या दिवशी पिंपळ वृक्षाची सुद्धा सेवा करणं महत्वाचं मानलं गेलं आहे तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर त्यालाही तुम्ही जल अर्पण करू शकता धूप दीप ओवाळा तिथे तुम्ही दीप अर्पण करू शकता दक्षिण दिशेला तोंड करू नका फक्त साधं पूर्व आणि पश्चिम या ठिकाणी तुम्हाला दिव्याचं तोंड करायचं आहे म्हणजेच दिव्याची वात आहे वातीची जी दिशा आहे तुम्हाला ती दक्षिण दिशेला सोडून तिथे करायचे आहे मनोमन प्रार्थना करायचे आहे भगवान पण विष्णू हे जगाचे चालक मालक पालक आहेत जर ते सगळ्या सृष्टीचे सांभाळ करू शकतात तर तर ते तुमचा माझा का नाही करणार जर सगळ्या सृष्टीचे पालन करत आहेत तर ते तुमचा माझा का नाही करू शकणार म्हणून सांगते की निर्जला एकादशी व्रत वैकल्य नाही शक्य होत किंवा निर्जली उपवास नाही शक्य होत तर साधा उपवास जरी करावा आणि तोही नाही शक्य होत तर कमीत कमी घरात जे काही नियम आटी सांगितले आहेत तर ते सुद्धा आवर्जून पालन करावं ठीक आहे तर राज्यासाठी इतकंच आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ